नेवासा फाट्यावर गणेशोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी जयघोषात महाआरती, निपुंगे आणि जोंधळे यांच्या हस्ते मंगलमय वातावरण. शिव महाराणा प्रताप चौक, नेवासा फाटा येथे प्रिन्स दरबार मित्र मंडळ आयोजित गणेशोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी एक भव्य आणि दिव्य महाआरती मोठ्या उत्साहात पार पडली. आजच्या आरतीचे विशेष मानकरी होते मुकिदपूरचे माजी उपसरपंच अरुण निपुंगे आणि शिवसेनेचे नेते बाळासाहेब जोंधळे. आरतीच्या वेळी चौकात असंख्य गणेशभक्त उपस्थित होते. गणपती बाप्पा मोरया च्या जयघोषांनी आसमंत दुमदुमून गेला. आजच्या कार्यक्रमाने उत्सवात एक नवा जोश आणि ऊर्जा निर्माण केली. आरतीनंतर गणरायाचे दर्शन घेतले व मान्यवरांनी शिव महाराणा प्रताप चौकचे संस्थापक बादल परदेशी आणि मंडळाच्या कार्याचे कौतुक करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे मुख्य कार्याध्यक्ष रमजान शेख, उपाध्यक्ष आबासाहेब शिरसाट, योगेश भाऊ गायकवाड, बबलू भाऊ साळवे, उत्तम विटकर, अमोल जगदाळे, भंगे पाटील, नंदूभाऊ वाकडे, ग्रामस्थ, भक्तगण आणि लहानग्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत आरतीला अधिक भक्तिमय आणि भारदस्त वातावरण निर्माण केलं. गणरायाच्या चरणी अर्पण झालेली आजची आरती हा भक्ती, एकता आणि उत्सवाचा झंझावात ठरला आणि नेवासा फाट्याच्या सार्वजनिक गणेशोत्सवाची ओळख अजून भक्कम करत गेला.